हॅलो टू ऑल फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, दिवसाची सुरुवात आपण एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. तुमचा आजचा संघर्ष तुमचे सामर्थ्य निर्माण करतो, त्यामुळे विचार बदला आणि बदला तुमचं आयुष्य. मित्रांनो, रोज दिवसाची सुरुवात चांगल्या विचाराने करण्यामागचा हेतू इतकाच की आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी. चला तर मग यानंतर वळूया आपल्या dinvishesh या सत्राकडे. इतिहास आपल्याला वर्तमानाच्या शिखरावर आणून ठेवतो, जिथून आपण पाहू शकतो स्वप्न नव्या जगाचं. म्हणूनच आपण कायम स्मरला पाहिजे इतिहास त्या पवित्र स्मृतींचा. आपला वर्तमान समृद्ध व्हावा म्हणून दिवस रात्र एक करणाऱ्या अवलिया माणसांचा, त्यांच्या प्रयत्नांचा आणि त्यांच्या धैर्याचा. चला तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ऐकूया असंच काहीसं खास आपलं रेडिओ MPSCचं dinvishesh हे सत्र. म्हणजेच काय, तर आजच्या दिवसाची विशेष गोष्ट जाणून घेऊया 16 जूनच्या dinvishesh या सत्रात. मित्रांनो, सर्वप्रथम 16 जून या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना जाणून घेऊया. आजच्याच दिवशी सन 1903 साली फोर्ड मोटार कंपनीला सुरुवात करण्यात आली होती. फोर्ड मोटर कंपनी ही एक प्रवासी मोटार गाड्यांचं उत्पादन करणारी अमेरिकन कंपनी आहे. फोर्डचं मुख्यालय मिशिगन राज्यातील डेट्रॉईट शहराच्या डिअरबॉर्न या उपनगरामध्ये आहे. हेनरी फोर्ड या अमेरिकन उद्योगपतीने जून 1903मध्ये फोर्डची स्थापना केली. एकूण कार विक्रीच्या बाबतीत फोर्ड ही जगातील मोठी कंपनी आहे. चला तर मग यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी सन 1911 साली अमेरिकेतील न्यूयॉर्क या शहरात IBM या कंपनीची स्थापना करण्यात आली होती. सुरुवातीला या कंपनीचे नाव कम्प्युटिंग टॅब्युलेटिंग रेकॉर्डिंग असं ठेवण्यात आलं होतं. मग मित्रमैत्रिणींनो, अशाच काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, याचबरोबर काही महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्मदिवस, वाढदिवस, जयंती, याचबरोबर मृत्यू, स्मृतिदिन यांच्याविषयीची सुद्धा माहिती घेणार आहोत. त्याकरता तुम्हाला आमचं radio MPSC Guru app Google Play Store ॲपवरून डाउनलोड करावं लागणार आहे. याचबरोबर Anchor FM, Spotify music app, Google पॉडकास्टवर देखील तुम्ही dinvishesh हे आमचं सत्र ऐकू शकता.
आजच्याच दिवशी सन 1914 साली भारतीय जहालमतवादी नेते लोकमान्य टिळक यांची 6 वर्षानंतर तुरुंगातून सुटका करण्यात आली होती. सन 1963 साली रशियन अंतराळवीर व्हॅलेंटायना व्लादिमिरोवना तेरेश्कोवा ह्या अंतराळात उड्डाण करणाऱ्या पहिल्या आणि सर्वात तरुण महिला ठरल्या होत्या. आजच्याच दिवशी सन 2010 साली तंबाखूवर पूर्णपणे बंदी करणारा भूतान हा जगातील पहिला देश बनला. भूतान या देशात तंबाखूला कडक निर्बंध आहेत. 2004मध्ये भूतान देशात तंबाखूवर बंदी घालण्यात आली होती. त्याच्या आयातीस मर्यादित प्रमाणात परवानगी होती, परंतु त्यावर भारी कर लादण्यात आला होता. 2005मध्ये भूटानमध्ये कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी तंबाखूच्या वापरावर बंदी घालण्यात आली होती. तंबाखूवर बंदी घालणारा भूतान हा पहिला देश ठरला होता. 2010मध्ये भूतानमध्ये तंबाखूच्या लागवडीवर आणि विक्रीवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली. तर मित्रांनो, या होत्या 16 जून या दिवसाच्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया अशा काही व्यक्तींच्या जन्मदिवसाविषयी ज्यांनी उल्लेखनीय असं काम केलेलं आहे. आजच्याच दिवशी 1723 साली स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ, तत्त्ववेत्ता आणि लेखक तसंच the father of economics म्हणून ओळखले जाणारे ॲडम स्मिथ यांचा आज जन्मदिवस आहे. आजच्याच दिवशी सन 1910 साली भारतीय स्वातंत्र्य सेनानी, राजनीतितज्ञ तथा उडीसा व मध्य प्रदेश राज्याचे माजी राज्यपाल CM Poonacha यांचा जन्म झाला. 1920 साली राष्ट्रीय पुरस्कार विजेते प्रसिद्ध भारतीय संगीत दिग्दर्शक व बंगाली, हिंदी आणि अन्य भाषिक गायक हेमंत मुखर्जी उर्फ हेमंत कुमार मुखोपाध्याय यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1936 साली भारतीय साहित्यातील ज्ञानपीठ पुरस्कार सन्मानित भारतीय उर्दू कवी शायर अखलाक मोहम्मद खान शहरयार यांचा जन्म झाला. 1952 साली प्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, या सगळ्या विशेष व्यक्तींचे आज जन्मदिवस आहे. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून या सगळ्या व्यक्तींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
यानंतर काही विशेष व्यक्ती ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी करून इतिहासात आपलं नाव कोरलं आहे, अशा काही व्यक्तींची आज पुण्यतिथी आहे. चला तर मग जाणून घेऊया अशा काही व्यक्तींबद्दल. आज सन 1911 साली हाँगकाँग देशातील भारतवंशीय पारशी उद्योगपती व हाँगकाँग विद्यापीठाचे संस्थापक सर होमसरजी नौरोजी मोडी यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 1925 साली ब्रिटिशकालीन भारतातील बंगाली राजकारणी, प्रख्यात वकील, भारतीय राष्ट्रीय चळवळीचे कार्यकर्ते आणि बंगालमधील स्वराज्य पक्षाचे संस्थापक नेते चित्तरंजन दास यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 1944 साली प्रख्यात भारतीय बंगाली रसायनशास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, इतिहासकार, उद्योगपती आणि परोपकारी भारतातील रसायनशास्त्राचे जनक आचार्य सर प्रफुल्लचंद्र रॉय यांचं निधन झालं. 1995 साली प्रसिद्ध भारतीय गानकोकिळा लता मंगेशकर यांच्या मातोश्री शुद्धमती उर्फ ताई मंगेशकर यांचं निधन झालं. सन 2010 साली भारतीय मल्याळम भाषिक चित्रपट दिग्दर्शक PG. Vishwambharan यांचं निधन झालं. सन 2015 साली भारतीय वास्तुकार व शहरी रचनाकार चार्ल्स मार्क कोरिया यांचं आजच्याच दिवशी 2015 साली निधन झालं होतं. आज या सगळ्या व्यक्तींची पुण्यतिथी आहे. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून या सगळ्यांना विनम्र अभिवादन. चला तर मग मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता किंवा Spotify music app, Google podcast, Anchor FM या ठिकाणीसुद्धा रेडिओ MPSC गुरु पॉडकास्ट ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.